एवढं ब्लर झालं. हे बघा, हे बघा, ब्लर. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या नवीनशा चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Experimental Marathi. तर या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत पहिल्या व्हिडिओमध्ये की GHOST detecting camera खरंच भूतं पकडतात का आणि नसेल पकडत किंवा त्याचं काय जे समीकरण असेल ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. पॅरानॉर्मल एनर्जी खरीच असते का का खोटं असती हे आपण या व्हिडिओतून तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता आपण बघणार आहोत की GHOST detecting app हा एक GHOST detecting app आहे, GHOST डिटेक्टर म्हणून. त्यात आपण बघणार आहोत की खरंच भूत वगैरे घावेल का. तर ह्याला केलं मी ऑन आणि इकडे असा काहीतरी इंटरफेस आला. तर असा एक इंटरफेस आलेला आहे, इकडे काहीतरी दाखवत आहे. तर बघूयात इकडे काय आहे का. इकडे असं काहीतरी इंटरफेस पण खूप जवळ आलो आहे. इकडे फ्लॅश मार, इकडे फ्लॅश मार, माझ्यासमोर फ्लॅश मार, माझ्यासमोर फ्लॅश मार. हे बघा, हे बघा भूत. इकडे एक रेड डॉट दिसत आहे. खरंच ती पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी आपल्यावर घडते का किंवा हे GHOST detecting app खरंच भूतांना पकडते की नाही. जवळ जवळ तर येत आहे रेड डॉट. तर बघू आता इथे रेड डॉट येतोय का. रेड डॉट खूप जवळ येत आहे. रेड डॉट जवळ आला, रेड डॉट खूप जवळ आला. रेड डॉट दिसतोय का? रेड डॉट होय, दिसतंय का? गेलं. स्टार्ट. तर बघा बघा आता परत एक डॉट.
आहे. आपल्याला चाललंय, बघू आपण जे आहे ते खरंच काय. ते ब्लर ब्लर दाखवतं सगळं. जवळ आलं की ते लगेच वाढले. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी खूप खूप हे बघा, ब्लर झालं. हे बघा, हे बघा, ब्लर. हे बघा, हे बघा. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी वाढली वाढली, गेला गेला. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मंदिरात ही गोष्ट खरी ठरते का नाही. एक GHOST सापडलेला आहे. आपलं कीबोर्ड यात बघू आपण खरंच हा GHOST detecting app खरं आहे का नाही. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीची रेटिंग 3 दाखवते.
लाईट दाखव रे.
इथे आहे का? इथे CAMERA detect झालेला आहे. या पटकन एक डिटेक्ट झाला आहे रेड डॉट, परत रेड डॉट आलाय, परत ब्लर होत आहे, ब्लर खूप होत चाललंय.
लाईट.
हा भिंतीच्या आरपार दाखवते. ठीक, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी परत खूप वाटते. तर आता मित्रांनो, तुम्ही बघितलं की GHOST detecting CAMERA आपण सगळे चेक केलेत, सगळे आपण बघितले, सगळे डिटेक्ट केले. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी खरंच घडली का? आपण या इथपर्यंत चेक केलं की मंदिरात पण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी घडते की नाही हे पण आपण बघितलं.
चेक केलं.
तर आम्ही तर खरंच आमचं तर डोकं फिरलं हे सगळं बघून. पण आता हे खरं आहे की खोटं आहे हे आम्हाला काहीच माहिती नाही आहे. फक्त आता एक काम करा की खाली जाऊन तुमचा ह्याच्यावर काय मत आहे हे फक्त तुम्ही सांगा की पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी खरंच आहे का, की GHOST डिटेक्टिंग CAMERA वगैरे हे डिटेक्ट करतात ते खरंच आहे का, की हे सगळं खोटं आहे. कारण आम्ही तर त्या एन्व्हायरमेंटमध्ये होतो की आम्हाला काहीच कळत नव्हतं की खरंच हे आहे की असंच आपलं फेक आहे. पण आता सगळं तुमच्यावर आहे. आता सगळं तुम्ही सांगा की खरंच हे फेक आहे की ह्याच्यावर कितपत विश्वास ठेवला पाहिजे. आणि बस ह्या व्हिडिओला फक्त आम्ही तर आता काही बोलू शकत नाही, कारण आम्ही तर खूप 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 त्रास झाला आहे आम्हाला आत्ता, कारण ती इन्व्हायरमेंटमध्ये राहून. तर चला बघू आता खाली फक्त एवढं करा की खाली जावा, व्हिडिओ आवडला असेल तर खाली जाऊन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन चॅनल आहे. असेच एक्सपेरिमेंटल व्हिडिओज तुमच्या चॅनलला पाहिजेत, आपल्या चॅनलला पाहिजे, तुम्हाला आवडतील, तुम्ही चांगला रिस्पॉन्स द्या ह्याला. आणि बस इथून पुढे जे व्हिडिओज येतील त्याचे फक्त नोटिफिकेशन फक्त ऑन ठेवा. आणि ठीक आहे, चला, जय महाराष्ट्र.